काय कुठे प्रेम वगैरे नाही ना? काय असेल तर स्पष्ट बोलायचं.
जे काय असेल ते आता सांगा इथे चौघात. दोघांचं तुमचं काय असेल कुठे
दोघां दोघांनी पण सांग.
दोघांचं दोघांचं होतं.
तर सांगा. काय आई वडिलांचा दबावाखाली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय बोरघर या गावी. चॅनलवरून तुम्हाला समजलं असेल की आपण पसंतीचा कार्यक्रम आहे बोरघर या गावी, तर तिथे चाललोय. आणि आमच्या चव्हाणवाडीतील मित्र आहे आपला प्रणेश भोवड, तर त्याचा पसंतीचा कार्यक्रम आहे, चहा पाण्याचा कार्यक्रम आहे. तर व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कुठं आलो आपण आता?
बोरगाव.
कशाला?
हा, पाहुणे जेवणीला.
पाहुणे का पसंतीला?
पाहुणे पा पसंतीला.
पसंती पण आणि पाहुणे जेवणी पण.
का चहा पाहिजे ना? चहा पाण्याला,
पसंती, पाहुणे जेवणी सर्व.
चहा पाण्याला कधी मग?
चहा पाण्याला, चहा पाण्याला कधी हो?
मंदिरच आहे बाबा, चावडे आहे का मंदिर आहे? हा मंदिरच आहे. बाजूला बघ कसं मंदिर बनवले, एक नंबर मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. जय बजरंगबली. लॉक आहे त्याच्यामुळे जाऊ शकत नाही आपण. भाऊ बघ, ट्रॉफी आहे तुझ्या कशा.
आजारी बनवायचं ना.
चला आता आलोय आम्ही मांडवात.
मुलीच्या पसंतीसाठी लोक आलेले आहे दहा गावांचे, त्याच्यासाठी सगळ्यांना बोलतो.
आली ना, अजून आली नाही. कोण्या?
कुणाल
कुणाल तुला पसंत आहे म्हणजे
बघ, कडू आहे का गोड आहे? कशी कशी दिली? हे कडू आहे का गोड आहे बघ. गोड आहे.
आम्हाला माहिती कसं
इकडे
पसंत आहे मला तुला विचारते, पसंत आहे ना? तुझं काय कुठे प्रेम वगैरे नाही ना? काय असेल तर स्पष्ट बोलायचं.
जे काय असेल ते आता सांगायचं चौघात. दोघांचं तुमचं काय असेल कुठे तर सांगा.
दोघांचं दोघांचं होतं.
नाही ना?
काय आई वडिलांच्या दबावाखाली लग्न करा.
काय कोणी दबावाखाली काय असं काय गोष्टी असल्या ना
आपली साक्षी आहे.
मुलगी पसंत आहे ना?
हो.
कामाला वगैरे कुठे आहात?
मुंबईला.
मुंबईला. राहायला कुठे?
वाशी.
ते आता लोकांना
तिकडे बघा.
ते वाटत ते कटिंग कर ना.
हो, परवानगी.
सरबत वाटायला घेऊन गेले.
लोकांना
सरबत वाटतं काहीतरी.
लोकांनी बघितलेत.
तिथे ह्याची कर खाली.
भेटून त्यांना भेटून
आतमध्ये भेटून
अहो दोघंही जा दोघं.
त्यांना पण माहिती दोघंही जा.
हा.
तर डिसेंबरमध्ये ठरवायचं आहे ना?
ठीक आहे म्हणतो.
तुमच्याकडे पद्धत वगैरे कशी आहे, समाजाप्रमाणेच आहे का?
समाजाप्रमाणे.
समाजाप्रमाणे ना, ते आम्हाला बी समाजाप्रमाणेच पाहिजे. बाकी तुमचं काय त्याचे काय
मुलाची काय अपेक्षा वगैरे काय?
काय नाही.
काय नाही ना. लग्न झाल्यानंतर पाव दहा पाहुणे येणार, त्यांचा खर्च तुमच्या खर्चात नाही यायचं. लग्न झालं तो होईल.
लग्न
त्यांना स्पष्ट सांगा की मुलग्याकडनं जी माणसं येतील त्यांनी आमच्याकडे नवरीच्या घरी त्यांच्या खर्चाने यायचे. जाताना आमची दहा माणसं घेऊन जायची.
नाही
जर जास्त माणसं आमची झाली तर ते आम्ही गाडी करून तिकडे येणार जागावला, पण आमची जाताना दहा माणसं घेऊन ये घेऊन जायची.
त्या गाडी
आता गावीच आपण ठरवले, पुढे बघू काय बदल झाला ना तर मग मालको मालकी आम्ही ठरवू.
झाला बदल तर बघ करता येईल.
ते आता टाईम आहे, तुम्ही तसं मालको मालकी काय होईल ना तेवढं बघा, तुम्हाला जमेल तसं
आता सध्या बोरघरात होत आहे, होणार आहे असं धरून चालायचं, समजलं काय?
हो,
बघा मालकांना.
उद्या ना बाहेर हॉल मिळेल किंवा काय मिळेल, सगळ्या गोष्टी जमायला हव्यात, मंडणगडात ॲडजस्टमेंट झालं पाहिजे त्या, त्यामुळे आता सध्या बोरघरात होत आहे असं धरून चालायचं.
सगळं सर्व आपसात आहो.
हो, खर्चात नाही. काय माहिती आहे गुरुजी, तुम्ही काय म्हटलात की नवरा तुम्ही वाजत बोलवला, बरोबर आहे ना?
हो,
पण आमच्याकडे अशी पद्धत आहे, तुम्ही जर नवरा वाजत जर बोलवत असाल तर अर्धा खर्च द्यायला लागतो.
आमच्याकडे तसं नाही.
आमच्याकडे पद्धत आहे समाजात.
होय का?
हा, तुम्ही जर नवरा वाजत बोलवत असाल तर.
नाही पण आमच्याकडे पद्धत आहे तशी आम्ही सांगणार ना हो.
आता तुमची जर नवरी उचलून आणणार असाल तर आम्ही आमच्या खर्चाने घेऊन येऊ.
आता आमच्याकडे नाही नाही, पण भाऊ तुम्ही आता पाहुणे आमच्याकडे आलात ना, हां, मग आमची जी पद्धत आहे ही आम्ही तुम्हाला सांगितली, त्या पद्धतीनं तुम्ही करा.
नाही, बरोबर आहे.
बाकीची मालको मालकीची मालकाने समजा काय घेतलंच नाही, आणलंच नाही, नेलंच नाही आणि ह्या मालकाने तुम्हाला सगळं दिलं तरी आमच्या गावाचं काय म्हणणं नाही, परंतु आमच्या हां पण आमच्या गावाच्या हिशोबानं तुम्ही दहा माणसं आमची न्यायची हे आमच्या गावाचं आहे.
नाही, आमचं पण तसं काय म्हणणं नाही आहे. आमचं पण
आणि येतानाच आम्ही काय खर्च देणार नाही, आम्ही गाववाले मालकांना सांगणार. आणि तुमच्या दोन्ही मालकातून तुमचं तुमचं काय वैयक्तिक जमलं तेव्हा त्या आम्ही गाडी करतो तुम्ही आणा, तो प्रश्न तुमचा वैयक्तिक झाला, पण गावाच्या हिशोबात ते बसत नाही आमच्या.
कसं आता आम्ही आमचं जे आहे ते आम्ही तुम्हाला सांगितलं.
हो, पण आता तुम्ही पाहुणे साहेब आमच्याकडे आलं म्हणजे आमचं तर ऐकायला हवं ना.
पण आमच्याकडे काय आहे, तालुक्यात असू दे नाही तर तालुक्याच्या बाहेर असू दे, समजलं काय?
तुमचं पण ऐकायला पाहिजे, पण आता आम्ही तो अर्धा खर्च करतो ना.
आमच्याकडे तालुक्यात असू तालुक्याच्या बाहेर असू दे, अगदी माणगावला असला, माणगावची मुलगी असली तरी आम्ही आमच्या खर्चाने जाणार.
नाही, मुलगी तर ठीक आहे, मुली
नाही नाही, मुलगा घेऊन मुलगा घेऊन माणगावला जरी लग्न असलं ना तरी आम्ही इथून बोरघरातनं मुलगा घेऊन माणगावात आमच्या खर्चाने जातो.
कुठेही तालुक्यात जरी असलं तरी आमच्याकडे हीच पद्धत आहे की जो मुलगा आहे ना त्या मुलग्याने मुलीच्या घरी जाताना सगळा खर्च. आता बरीचशी लग्न आमच्या अशीच ठरलेली आहेत. आता आमच्याकडे ही सगळी कादिवली ठरली, समजलं का, तिकडे ह्याच्यामध्ये ठरले, पण आमच्याकडे हीच पद्धत आहे.
आता हे बघा, हे मेन प्रॉब्लेम आहे मालका मालकांनी याच्यात
जे आहे ते आम्ही तुम्हाला
त्याच्यामध्ये जे काय ठरेल ते त्यांच्यावरती, आपण काय त्याचे आपण तर
मी काय म्हणतो, आता आपण गाववाले बोलण्यापेक्षा दोन्ही मालक आहेत, मालकांना दोन्ही कल्पना दिलेली आहे. तुमच्या तुमच्या दोघांच्यात काय सेटलमेंट होईल तसं आमचं तसं काय गावाचं असं काय म्हणणं नाही, परंतु गावाच्या हिशोबाप्रमाणे आम्हाला नवरी नवरा आला की आम्ही त्याला काय देत नाही गाडी भाडा काय वगैरे, फक्त आमच्याकडे दहा माणसं फक्त न्यायची, दहाच्या वरती होती ती आम्ही घेऊन जातो, हा आमच्याकडे पद्धत आहे. आणि आता तुम्ही आमच्याकडे पाहुणे आले म्हटलं तर आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला सांगणार. आपल्या पद्धतीने हे सगळं उपलब्ध करण्यापेक्षा आता काय माहिती आहे का, तुम्ही बघा पाहुणे आमच्याकडे आला, आता हे सगळं जवळचं आहे, एक दुसरं आपण काय बोलून त्याला काय मजा पण नाही.
नाही, तुम्ही मालका हे मालका मालकाचं काय हे ठरवतील, हे मालक मालक ठरवतील, तोच विषय आहे. त्याच्यामध्ये ते नियमाप्रमाणे जे बसेल ते करतील ते. आपल्या गावाचं काय आपण जाणार लग्नाला, बाकी काय.
बुवळ तुम्ही सांगितलं ना ते मी सांगतोय, गाववाले गाववाले काय सांगत नाही की तुम्ही हे असे करा म्हणून, तर ते सांगतात. पण समजा तुम्ही म्हणता बाबा आम्ही घेऊन येऊ, हे तुमचं काम आहे. हो ना, बरोबर आहे. गावा गावात आपण कसं सांगितलं गावात त्यांचं
त्यांचा नियम त्यांनी सांगितलं, आपला नियम आपण सांगितलं.
नको लग्न झाल्यावर गाडी भाडे
त्या टायमाला म्हटलं.
बरोबर आहे, त्यांचाही बरोबर आहे, त्यांच्याकडे पद्धत आहे त्यांची.
बरं गुरुजी, त्यांचं म्हणणं तुम्ही ऐकलं, त्यांच्याकडे बघा प्रत्येकाचं गाववाले प्रत्येक आपापले सांगणार, तेव्हा तुम्ही दोन्ही मालकांनी समोर करून ते सगळं त्यातला मधला मार्ग काढून टाकला.
नाही, तुम्ही असं बोललेत ना मालको मालकी बघा.
हो, कारण का आता आपण त्या गावाला बोलणं सुद्धा मजा नाही आणि आपण ते पण बोलणं काय फायदा नाही, कारण ते मग त्यांचं सांगणार आपण आपलं सांगणार.
तसं नाही, पण काय असतं या गोष्टी करताना आपण आपला नियम मोडला असं होतं ना.
अहो, ते सांगितलं. हो, पण आता ते आता विषय काय माहितीये का, आता त्यांचे काय म्हणणार आमच्याकडे पण म्हणजे ह्या उगाच आपलं जे घडतंय त्याच्यामध्ये व्यत्यय नको असं मला वाटतं.
उद्या तुम्ही
हो
नाही, ते ठीक आहे. आता आपलं काय करायचं ते आमचा आपसातला प्रश्न आहे,
हो, ते काय लांबचा विषय नाही.
समजलं काय? पण हा पुढे लोकांना इतर लोकांना बाधक होतो ना, उद्या इतर लोक बोलतात तुम्ही हे सगळं केलं ते नको ती पद्धत पाडून ठेवली, समजलं, आज आम्हाला गरम बसतं असे म्हणणारे लोक आहेत ना.
मालकांना का सांगून टाकीत करून टाक, तुम्हीच खर्च करून गाडी करून यायचं. मालकांना एकही पैसा मिळणार नाही सांगून टाक.
मोकळं व्हायचं.
असा- हे अशीच पद्धत आहे आपली, त्या पद्धतीने सांगायचा.
आमच्याकडे पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्हाला
तुम्ही सगळं खर्च तुम्ही या जायचा, तुम्ही खर्च करायचा.
हा?
त्या मालकांकडे एकही पैसा तुम्हाला भेटणार नाही गाडीचा. आता आमच्या इथं खो निष्करणे होणार आहे तो.
हा चालेल चालेल, ठीक आहे.
फक्त न्याय करतो नाही
हो नवरी सांगायची दोन का तीन माणसाची तेवढीच तुम्हाला न्यायची.
अहो आता नवरी सांगायची सकाळवाली करेवाली हिला ते न्यायला लागेल तुम्हाला.
दोघी तिघी पण असं त्यांना घेऊन जा.
बाकीचं वाढ का मालकावरती आमची आहे न्यायचा.
अहो, हे सगळं तुमच्या नातेवाईक आपसामध्ये गावाने कसं आपसा आपसामध्ये तुम्ही अंडरस्टँडिंग करा. आजकाल तसाच चालते आणि वडाताण कशाला करता? म्हणजे तुम्ही आपसामध्ये आहे, गाव काय करायचं तुम्ही ठरवणार ते गाव हे करायचं आहे की नाही? इकडे पुढे काय आहे ना, मागे पिछे कशाला बघायला पाहिजे? मागे पुढे आपली मुलगी देतो की नाही, बरोबर? आपल्या संबंध ठेवायचे आहे की नाही, तर चांगल्या पद्धतीने कशाला मागे पुढे बघायला गावात? अबा, आता बघा.
अरे आता आपल्याला त्याला सांगायला काय झालं आहे? ए श्रीकांत, ए श्रीकांत थांब बघ, आपल्याला त्या लोकांना सांगायला काय झालं, एखादा आपण त्यांना गावची नवरी केली आणि ते म्हणजे दोन ख- आपण काय म्हणणार ते खर्च आपण देणार नाही, तसं होणार नको म्हणून त्यांना सांगा आता ही सूचना करून ठेवायची.
अहो, शेवटी आपसामध्ये आलं
ते आपसात असं किंवा नसेल तिथं काय वांधा नाही.
आपस असला तर काय?
आपसात असेल तर चालेल, पण आपल्या नियमाप्रमाणे आपण तसं त्या- त्या पद्धतीने
काय गावाचं फक्त हो की नाही एवढंच करा.
नाही नाही श्रीकांत,
आपली दहा माणसं न्यायची त्या नवऱ्या नवऱ्या मुलग्यानी, बाकीचं माणसं जातील तर आपला खर्च आहे.
बाकी थोडी बोलतो आमचं पूर्ण वराड नाही.
अहो पूर्ण वराड नाही सांगत
अरे वराड नाही पण ते काय आपसमध्ये असलं तर काय आला?
अहो, आता आपसामध्ये आहे. त्यांनी होते गावात.
अरे आज तुम्ही आपसात म्हणाल, उद्या दुसऱ्यांदा जर कुणी केलं तर ते तशीच बाजू येणार आहे आणि त्यांनी जर आपलीकडे नवरी केली तर तीच बाजू येणार परत.
बघा तुम्ही लग्न करताय
हो आता का म्हणाय हा ते मालक मालक तर काय करते ते आम्हाला चौकशी नाही.
ते गावात पण झालं शेवटी आपल्याला चांगलं संबंध चांगले ठेवतात. आगे म्हणजे दोघांनी हे करून
श्रीकांत असं नाही चालणार.
संबंध जुळवायसाठी सगळं घडलेलं आहे. परंतु ते त्यांना हे पण त्यांना पण
आमचा रीत आहे तसं आम्ही करणार.
आम्ही जरी तुमच्याकडे नवरा घेऊन आलो तर तुमच्याकडे एक पैसा घेणार नाही.
ठरवणार ते.
करायला पाहिजे.
आमचं येऊन ताणताण करायची हे नाही.
तुम्ही नवरा नेला ती पण तसंच म्हणा. प्रत्येक गावची प्रत्येकाची रीत आहे ना. आम्ही दोन करावल्या घेऊन जाऊ नवऱ्याबरोबर.
हा, दोन घेऊन जा तुम्ही.
जास्त माणसं निघाली
ती सकाळवारी करो-
हा, जास्त माणसांचं आपलं आहे सवाल ना, जास्त माणसं निघाल तर मालकच खर्च करून जाणार आहे.
यायची का शंभर यायची का दोन यायची ते आम्ही बघू मग. चालेल आम्हाला.
हल्ली काय झालंय, एखाद्या मुलीला धक्का लागला, भानगडी होतात, मग ते गावगावांची भानगड होते.
हो, नाही, नाही, ते हे हे झालं ना, दोन करायला घेऊन जा. प्रश्न मिटला.
आपला बराचसा कार्यक्रम संपलेला आहे. आता या ठिकाणी सर्वांसाठी जेवणाचा कार्यक्रम केलेला आहे. आता लगेचच आम्ही जेवण वाढायला सुरुवात करतो. सगळ्यांनी जेवायचं आहे आणि मग इथून जायचं, मग आपला कार्यक्रम संपतो. तेव्हा गावकरी मंडळींनी जरा वाढायला मदत करा.
हो हो, कामाला.
समजलं काय? म्हणजे आपली मंडळी, पाहुणे मंडळी काढा.
हो, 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 हो. आता कुठे
आणि आहेत आपली महिला मंडळ पण आहेत, त्यांना पण घ्या मदतीला आणि यांना जेवण जेवून
इकडे इकडे.
गड्या करा बसायला.
तिकडे जाऊ दे.